हाय आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींनो, बघा बघा डब्यात काय ना बघा, असं आज तसं डबा ठेवलं ते बघा, इथं डबा मांडत आहे बघा असं भाऊ बहिणींनो. लय उकडतंय भाऊ बहिणींनो, काय करमना पण काय बी ना. तर उद्यापासून आलं बघा काम भाऊ बहिणींनो. आता उद्या बघा जायचं बघा कामात भाऊ बहिणींनो. घरी बसून बसून पण लय ते होतंय, बोर होतंय बोर. काय सकट भाऊ वय ना बघा भाऊ बहिणींनो, काय सकट करमना नाही काय वय नाही. मालकाला म्हणलं होतं पैसे पाठवा, इथं पासून डबा आणा कामाला येईल. मालकानं भाऊ बहिणीनं समजा पाठवलं बरं का, त्यातलं एवढं पाठवलं ते 500 रुपये त्यानं पाठवलं. म्हणलं आणि म्हणलं बाजार बिजार उद्या पर्यंत भाऊ बहिणीनं. आणि शनिवार आपल्या काय पगार असतातच शनिवारच्याला भाऊ बहिणीनं. करमना झालं भाऊ बहिणींनो. मग ते आपलं याच्यात असल्या ना का आपण आपल्या असलं ना असलो का ना कामात, असं दिवस निघून जातो भाऊ बहिणीनो, काय सगळं कळत नाही बघा, दिवस जातो कसं निघून ते. आता आहे ना शेवाळ्या काय त्या शेवाळ्या आहेत बघा त्या. काय करमना भाऊ बहिण, जायचं आणा बाजार, पण दुकान बंदच आहे त्या दुकानदाराचं. काय करावं काय नको. काय भाऊ बहिणीनो, आभाळ येतंय की जातंय, पाऊस येतोय थोडाफार. जे होतंय वलं होतंय का ना भाऊ बहिणीनो, लय होतंय वलं. का आता काय सांगायचं भाऊ बहिणींनो. आता लाईट 6 वाजता लाईट यायची, तर उकडा गदा गदा शेजायचा भाऊ बहिणींनो. मस्त घामाचं गल्लट चालतंय बघा.
करमना बी काय काय नाही. आता कधी काय होतंय काय माहिती. आता दुकान कधी उघडतंय काय माहिती दुकानदाराचं. पीठ पण नाही काय नाही भाऊ बहिणींनो. आता आहे काय ते काय माहिती, ज्वारी आणते काय ते आणते बाजारी. भाऊ बहिणी, ज्वारीचं माझं लय वाकडं आहे बघा. अजिबात अजिबात तसले भाकरी बिकरी मी खात नाही. गरम गरम काय नाही बरं का वाटत खायला, पण ते म्हणजे आवडतच ना भाकरी मला मुळात. आपल्या ह्याच्या भाकरी लय भारी असते, बाजरीची भाकरी. मका भाऊ बहिणींनो. आणि चपात्याचं काय नाही बरं का भेटलं खायला. काय काय रेशन अजून काय वाटप नाही झालं. रेशन वाटप झाल्यावर चपात्या भेटेल बघ खायला. जर बसलो होतो बाप्पा बाप्पा बहिणी निवांत. चला म्हणजे एक व्हिडिओ तर काढावा. सकाळपासून व्हिडिओ ना आपला. चला भाऊ बहिणींनो, जातो बघतो दुकान उघडलंय कधी. आणि जातो आणाय बाजार थोडाफार. घरात काय आहे ना काय काय नाही काय माहिती. आता एकटं घरचं बघा चालवायचं भावा बहिणींनो. आता आयलं बी काम नाही, काहीच नाही. माझं बी काम येतंय, लगेच बंद पडतंय. चला भाऊ बहिणींनो, भेटू व्हिडिओमध्ये पुढले. Bye bye.